हा तिला हा पाहिजे, पण ह्याला टोपण नाही लागेल आपल्याला डोळ्याला, नाकाला, तोंडाला. आम्हाला पाहिजे, मला मला नको, रडू नका बाळा.
काय काय झालं?
हा घे, हा घे, हा घे तुला, हा घे, हा घे. नाही नाही नाही,
नको घेऊ, राहू दे, राहू दे, राहू दे.
बर ऐक ना, ऐक ना, त्याला
मी पेपर नाही चेक करत. पप्पा, तुमचे पेपर तुम्ही चेक करा.
जा
टोपण लावून दे त्याला तो पेन.
जा, पप्पाकडे जा.
टोपण नव्हतं त्याला.
त्यातला आतलं टोपण काढ.
थांब थांब,
तो नको म्हणतो ना करून, म्हणलं जा पप्पाकडे जा. किती खोटं खोटं रे.
तोच पाहिजे त्याला, झाकण नाहीये त्याला, झाकण नाही ना रुद्र.
पेन संपले, पेन संपले.
हे बघ, मी पण आता तोच घेते मी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मी आता घेते हा, मी घेते. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
काय झालं, काय झालं, काय झालं?
तुला हा पाहिजे.
हा घे, हा घे, घे घे घे, रडू नको, रडू नको. हा घे, अभ्यास करा, अभ्यास करा. घे घे, रुद्र असं नाव लिहून घे.
मिळाला तुला पिलो? मिळाला तुला पेन?
आता पेपर दे चेक करायला.
पेपर आता पेपर दे,
तुम्ही तुमचे हे घे, हे घे, हे काय, हे घे, हे घे, हे घे.
पेपर दे चेक करायला. हा. ते चेक कर. हा, कर चेक ते.
पेन घेतलंय, आता पेपर पण दे चेक करायला. हा बरोबर चेक करा हा का. उडून बिडून घडी बॅलन्स डायरेक्ट बसून घेतो.
काय याला ठेंगा कळणार आहे का याला?
काय माहिती, बघते किती
कर तेवढं चेक करा नीट. शाबास. हे असल्या गोष्टी चेक नाही करता मी.
झालं.
नीट चेक करा, स्पेलिंग वगैरे सगळं चेक करा पिलू.
ते दुसरं होतं, हे ते नव्हतं, हे दुसरं आहे, पेपर दुसरं आहे. वाटाण्याला किती कळते.
क्लासमध्ये घेऊन चला, क्लासमध्ये चला, एक दोन एक दोन करून चेक करू.
आणि पेन कुठे टाकला पिलू?
पेन कुठे? याच्यामध्ये एक फोटो पण होता कोणाचा तरी, तो पण फाडला रुद्रने.
बसले किती थाटात ते.
कमाल आहे.
ते कुणाचा तरी फोटो बिटो आहे त्याच्यात.
काय माहिती होता पण ते प्रिंट आउट झेरॉक्स वाटतं.
नाव काय बघ बरं.